दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर येथे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंतीनिमित्त Nashik police आयुक्त संदीप कर्णिक यांनी सावरकरवाडा भगूर यांच्या जन्मगावी police आयुक्त आपल्या दारी या कार्यक्रमाच्या निमित्त जनतेने विचारलेल्या प्रश्नांना दिलखुलासपणे उत्तरे दिली. यावेळी उपस्थित नागरिकांना चांगले काम सांगू नका, आम्हाला सूचना करा, याप्रमाणे आम्ही नागरिकांची कामे करू असं त्यांनी सांगितलं. तर भाडेकरूची माहिती घेऊन त्यांनी भाडे करारनामा केला का याची माहिती घ्यावी, तसेच भगूर बसस्टँडजवळच शाळा व महाविद्यालय असल्याने police गस्त वाढवावी यांसह अनेक मागण्या यावेळी नागरिकांनी केल्या. दरम्यान यावेळी police आयुक्त संदीप कर्णिक यांनी आपण केलेल्या सूचना नक्की पूर्ण करू असे आश्वासन दिले.
आलेला आहे.
Nashik शहर पोलीसतर्फे police आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम आम्ही आज भगूर या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्मठिकाणी त्यांच्या वाड्यामध्ये घेतलेला आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची ज- जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व भगूरच्या नागरिकांची या ठिकाणी भेट झाली. त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहिले आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत.
नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्या?
नागरिकांनी काही काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या. बाहेरून आलेल्या भाडेकरूंचे व्हेरिफिकेशन असेल किंवा या ठिकाणी मॅनपॉवर देण्यासंदर्भातील सूचना असतील, तर ह्या सर्व सूचना ज्या आहेत त्या आम्ही इंटरनली डिस्कस करून त्याची पूर्तता करून घेऊ.
भगूरच्या आणि देवळाली ना परिसराच्या नागरिकांना काय आवाहन करा?
भगूर आणि देवळाली police स्टेशन या सर्व नागरिकांना आव्हान आहे की हा अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा परिसर आहे आणि आपण सर्व आमच्यासाठी सर्व नागरिक महत्त्वाचे आहात. आपल्याला कुठल्याही काही आम्हाला सांगायचं असल्यास आपण सी पी ऑफिसमध्ये मला भेटू शकता किंवा एकशे बारा किंवा सी पी व्हॉट्सॲपवर आपले अभिप्राय नोंदवले तर आपण आम्ही त्याप्रमाणे सूचना देऊन कारवाई करू.
यावेळी देवळाली कॅम्प police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक संजय शिरसाट तसेच police कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, भगूर.